कळवण बसस्थानकाला मिळणार झळाळी. बघूया सविस्तर बातमी. कळवण बसस्थानकाचा नूतनीकरण भूमिपूजन सोहळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न. सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून कळवण बसस्थानकाचे नूतनीकरण व वाहनतळाचे काँक्रिटीकरण करण्यासाठी 7 कोटी 95 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. यामुळे आदिवासी दुर्गम भागातील कळवण बस स्थानकाला झळाळी मिळणार आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी कळवण सुरगाणाचे आमदार नितीन पवार, आमदार नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, ST महामंडळाचे अधिकारी व कर्मचारी तसेच कळवण तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे.